नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस एकवीसशे रुपये वाटप सुरू झाली आजपासून, लवकरच हे काम करा. तर बघा बहिणींनो, तुम्हाला कुठलं काम करायचं आहे, एकवीसशे रुपये कुठल्या बहिणींना मिळणार आहे, आजपासून वाटप सुरू झालेली आहे, तर ती कशा पद्धतीने पैसे मिळणार आहे, सगळी काही माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. ठीक आहे, तर चला बहिणींनो, कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या व्हिडिओ ऑल एक्झाम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून बघा तुम्हाला केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या तशाच लाडक्या बहिणीविषयी जी काही योजनेविषयी ज्या काही अपडेट आहे त्या तुरंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत जाईल. ज्या तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जात जाईल आणि तुम्ही तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी जे काही अपडेट आहे ते तुम्हाला लवकरात लवकर मिळत जाईल. ठीक आहे, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मेन मुद्द्यावरती येऊ बहिणींनो आपल्या, की लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस एकवीसशे रुपये वाटप. तर बघा बहिणींनो, आता सध्याच्या स्थितीनुसार तुम्हाला सुद्धा माहिती असेल की इथे जवळपास डिसेंबरचा हप्ता आपल्या बहिणींना इथे आलेला आहे. किती हप्ता आलेला आहे डिसेंबरचा? तर पंधराशे रुपये एवढा हप्ता आपल्याला डिसेंबरचा आलेला आहे. आता ज्या बहिणींना पंधराशे रुपये हप्ता आलेला नाही आहे त्या बहिणींनी काय करायचं, तर त्या बहिणीने आपल्या फॉर्मची स्थिती चेक करायची आहे. मग फॉर्मची स्थिती कुठं चेक करायची आहे, तर ज्या काही आपल्या गावातील अंगणवाडी सेविका असतील, तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर तुमच्या वार्डामधील अंगणवाडी सेविका असेल त्यांना जाऊन भेटा, त्यांना विचारा, त्यांच्याकडे तुमचा पासवर्ड वगैरे जे काय असेल ते ओ टी पी वगैरे तिथे द्या. तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असतं ऑलरेडी, तुमच्या फॉर्मची स्थिती चेक करा, तुम्हाला पैसे का आले नाही, फॉर्म रिजेक्ट झाला का, ते सगळं काही तुम्हाला अंगणवाडी का सेविका यांच्याकडे जर गेला तर तुम्हाला सर्व काही माहिती इथे समजून जाईल. ठीक आहे, पंधराशेचा मुद्दा मिटला. आता तुम्हाला सुद्धा माहिती असेल की पंधराशे रुपये जर नाही भेटले तर तुम्हाला काय करायचं. ठीक आहे, आता एकवीसशे रुपये कधीपासून सुरू होणार आहे, वाटप कधीपासून होणार आहे एकवीसशे रुपयाचे, हे तुम्हाला सांगतो. आता बघा, नुकतंच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री हे माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर हे आहेत, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री दोन आहे आपल्या राज्याला उपमुख्यमंत्री, एक अजितदादा पवार आणि दुसरे आपले म्हणजे एकनाथभाई शिंदे सर. तर आता बघा, याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी की आता तुम्हाला सुद्धा माहिती असेल की महायुती सरकारनेच या सरकारने लाडकी बहीण योजना चालू केली होती. निवडणुकीपूर्वी महायुतीने घोषणा केली होती एकनाथ शिंदे साहेबांनी की आमचं जर सरकार परत आलं तर दीड हजारावरून आम्ही ती लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये करू, मग ते एकवीसशे रुपये करू असं ते आपल्याला म्हटले होते. पण आपल्याला एकंदरीत डिसेंबरचा हप्ता हा पंधराशे रुपये झाला. म्हणून आपल्या लाडक्या बहिणीची तळपायाची आग मस्तकाला गेली की बापा हो भावा हो, तुम्ही तर आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला तुम्ही एकवीसशे रुपये देणार आहे, मग एकवीसशे रुपये आम्हाला का नाही आले अजून? म्हणून लाडक्या बहिणीच्या डोक्यामध्ये आता खटकून राहिलं आहे की एकवीसशे कधी येणार आहे.
पण बहिणींनो, काळजी करायचं काम नाही आहे. तुम्हाला एकवीसशे रुपये कधी येणार आहे हा तुमचा भाऊ सांगणार आहे, तर कधी येणार आहे मी ते तुम्हाला सांगतो, काळजीपूर्वक ऐका. पण तत्पूर्वी तुम्हाला एक गुड न्यूज देतो. ती गुड न्यूज अशी आहे की बघा, आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री आहेत माननीय श्री आदिती तटकरे मॅडम यांनी एक बहिणीनं तुमच्यासाठी मोठी घोषणा केली आहे. ती घोषणा अशी आहे की मकर संक्रांतीचं तुम्हाला एक गिफ्ट देणार आहे. ती गिफ्ट कोणतं आहे रे, तर ते गिफ्ट बहिणींनो हे आहे की तुम्हाला तीन हजार रुपये मकर संक्रांतीचं बोनस भेटणार आहे. जशा पद्धतीने तुम्हाला दिवाळीला भेटलं होतं तशाच पद्धतीने मकर संक्रांतीचं एक मोठं असं गिफ्ट तीन हजार रुपयाचं तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे बहिणींनो, आता तुम्हाला ते गिफ्ट तर समजलं असेल, त्याचं काय तुम्हाला आता ताण घ्यायचं काम नाही. ते तीन हजार रुपये तुम्हाला चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये येऊन जाईल, त्याचं काय ताण तुम्ही घेऊ नका. आता बहिणींनो, आता तुम्हाला मेन महत्त्वाचा मुद्दा आणतो तो म्हणजे एकवीसशे रुपयाचा. बघा, एकवीसशे रुपये कधीपासून तुम्हाला वाटप चालू करायला होणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय, काळजीपूर्वक ऐका बहिणींनो. बघा, एकवीसशे रुपये तुम्हाला वाटप हे कधीपासून होणार आहे सांगतो. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर यांनी आता जे काय हिवाळी अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये विरोधकांनी त्याला प्रश्न विचारला की बापा हो, तुम्ही आम्हाला म्हणाला होतात की पंधराशे रुपये आम्ही देतो आहे, पण नंतर जर का आमचं सरकार आलं तर आम्ही त्याला एकवीसशे रुपये करू, तर आता कधीपासून एकवीसशे रुपये देणार आहे, प्रश्नचिन्ह तिथं विरोधकांनी उपस्थित केला. त्यावेळी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर म्हणाले की येणारं जे काय फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल त्या अधिवेशनानंतर आम्ही तिथे त्याची तरतूद करू अर्थ खात्यामध्ये आणि त्याला योग्य काय असा निधी वगैरे मंजूर करून लाडक्या बहिणीच्या आम्ही महिन्याला एकवीसशे रुपये फेब्रुवारीनंतर चालू करू. अर्थात मित्रांनो, हे पैसे आपल्याला मार्चमध्ये सॉरी बहिणींनो, हे पैसे आपल्याला मार्चमध्ये येणार आहे. एकवीसशे रुपयाचं जे काय आपलं भंडा काय म्हणते एकवीसशे रुपयाचं जे काय आपला हप्ता आहे तर तो आपल्याला मार्चपासून चालू होईल. ठीक आहे, म्हणजे अधिवेशन झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती काय तोडगा निघतो हे आपल्याला बघायला इथे मिळेल. पण तुर्तास तरी आपल्या लाडक्या बहिणींना महिन्याचे दीड हजार रुपये हे भेटणार आहे आणि भेटतच आहे आणि भेटत चालले आहे. ज्यांना ब-, ज्या बहिणींना काय अडचण असेल, काय फॉर्म रिजेक्ट झाला असेल, काय अडचण असेल, पैसा येत नसेल, फॉर्म भरला नसेल, अजून काय करावं काय समजत नसेल, शेजाऱ्यांनी लेते मला नाही येते बाया, आता काय करू, मरू का जीव देऊ का, काय करू नको ताई, तू तू कमेंट बॉक्स तुझ्यासाठी रिकामा आहे, कमेंट कर मला, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ आणतो. तुझी काय अडचण असेल, कोणाचीही आपल्या बहिणीची अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, मी तुम्हाला विविध म्हणजे त्याच्यावरती व्हिडिओ आणून तुम्हाला योग्य अशी माहिती देईन. दसरा मास्तर नेहमी जी काय माहिती देतो ती खरीच देतो, खोटी माहिती आपण आजपर्यंत दिली नाही आणि देणारही नाही आहे. तुमच्या माहितीच तो मी सांगतो. मी माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये नंबर देत होतो, पण आपल्या बहिणी फारच कॉल करून मला त्रास देत होत्या, म्हणून मी आता नंबर काय देत नाही बे. तुम्ही कमेंट करा, कमेंटमध्ये मी तुम्हाला कमेंट केल्यानंतर त्यावरती एक व्हिडिओ आणून स्वतंत्र. ठीक आहे, आता बघा, त्याच्यानंतर जाता जाता परत एकदा सांगतो की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आशा करतोय की तुम्हाला सगळी माहिती समजली असेल. परत एकदा सांगतो, चॅनल सबस्क्राईब करा, कारण जे काय व्हिडिओचे नोटिफिकेशन आहे ना ते सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला मिळत जातात. ठीक आहे, तर धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.